सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
एकविरा देवी संस्थान कारंजा येथे विदर्भ बळीराजा प्रकल्पांतर्गत कृती संघर्ष समितीच्या वतीने कारंजा मनोरा तालुक्यातील प्रकल्पग्रस्तांची सभा संस्थानचे अध्यक्ष देवीदास तिडके यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली आहे. सभेमध्ये जिल्हाध्यक्ष तथा विभागीय कार्याध्यक्ष माने गंगावरे, समिती पदाधिकारी बाबूसिंगजी पवार यांनी मार्गदर्शन केलं.
या विदर्भातील शेतकऱ्यावर जो अन्याय झाला, ज्या जमिनी शासनाने 2006 ते 13मध्ये कमी भावामध्ये घेतल्या त्याला 2013च्या कायद्याप्रमाणे सहानुभूती मिळावा आणि प्रकल्पग्रस्ताचे आरक्षण 15% करण्यात यावे, एका कुटुंबातील व्यक्तीला शासकीय निमशासकीय नोकरी देण्यात यावी आणि नोकरी देणे शक्य नसेल तर 20 लक्ष रुपये द्यावे. या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षापासून विदर्भातील प्रकल्पग्रस्त शेतकरी आंदोलन करीत आहेत. आम्ही आझाद मैदानावर देखील आंदोलन केलं, आम्ही अमरावतीला आंदोलन केलं, आम्ही अधिवेशनामध्ये नागपूरला देखील मोर्चा काढला, अनेक आमदार खासदार मंत्र्याला भेटी घेतल्या, परंतु कोणताही मार्ग लागत नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये या संघटनेच्या माध्यमातून अतिशय तीव्र स्वरूपात आंदोलन करण्याचा या संघटनेचा विचार आहे आणि संघटना त्या मार्गाने या ठिकाणी पाऊल उचलत आहे. या ठिकाणी आज मानोरा आणि कारंजा या दोन तालुक्यातील प्रकल्पग्रस्ताची सभा आयोजित केली. या सभेमध्ये देखील आम्ही मतं जाणून घेतली, तर त्यामध्ये प्रामुख्याने येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये प्रकल्पग्रस्तांचेच कॅन्डिडेट या ठिकाणी उभे करण्यात यावे अशा प्रकारच्या आम्हाला सूचना आल्या. दुसरी सूचना आम्हाला अशी आली की प्रकल्पग्रस्तांनी या मतदानावर बहिष्कार टाकावा. त्याचबरोबर तिसरी सूचना आम्हाला अशी आली की या विदर्भातील प्रकल्पग्रस्तांनी आपापल्या धरणावर या ठिकाणी जे काही जलसमाधी आहे त्या जलसमाधी घेण्याचं या ठिकाणी परवानगी शासनाला मागावी, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या सूचना देखील आम्हाला आलेल्या आहेत. म्हणून आम्ही त्या दृष्टिकोनातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये यानंतर 21 तारखेला आमची वाशिम, मंगरुळपीर, मालेगाव आणि रिसोड तालुक्यातील सभा वाशिमला आहे. त्यानंतर अकोला, यवतमाळ, बुलढाणा, अमरावती जिल्ह्यामध्ये आम्ही सभा या ठिकाणी सभा घेऊ आणि यानंतर केंद्रीय समिती यानंतर फायनल निर्णय आम्ही घेऊ की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्हाला नेमकं काय करायचं आणि आंदोलन कोणत्या दिशेने न्यायचं हे त्या समितीमध्ये आम्ही ठरवणार आहोत.
विदर्भातील प्रकल्पग्रस्त शेतकरी यांच्या न्याय मागण्यांसाठी गेल्या अनेक वर्षांपासून प्रकल्पग्रस्तांनी विविध आंदोलन सुरू केले. आझाद मैदान, मुंबई विधान भवन, नागपूर येथे अधिवेशन काळात मोर्चा काढलाय, मात्र शासनाकडून कोणत्याही प्रकारची कार्यवाही होत नाहीये. त्यामुळे या सभेमध्ये कारंजा मनोरा तालुक्यातील प्रकल्पग्रस्तांची मते जाणून घेतली असता या सभेमध्ये बहुतांश प्रकल्पग्रस्तांनी आपली प्रखर मते व्यक्त केली आहे. येणाऱ्या निवडणुकीत प्रकल्पग्रस्तांचाच उमेदवार निवडणुकीत उभा करणे, येणाऱ्या निवडणुकीस प्रकल्पग्रस्तांनी मतदानावर बहिष्कार टाकणे, प्रकल्पग्रस्तांच्या पाठीशी उभे राहणाऱ्या उमेदवारांची निवड करणे, विदर्भातील प्रकल्पग्रस्त शेतकरी यांचे प्रश्न न सोडवल्यास प्रकल्पग्रस्तांना जलसमाधी घेण्याची परवानगी शासनाकडे मागणे अशा प्रकारच्या सभेमध्ये प्रकल्पग्रस्तांनी मते व्यक्त केली आहे. विदर्भ बळीराजा समितीच्या माध्यमातून विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये सभा घेऊन प्रकल्पग्रस्तांची मते जाणून घेतली जात आहे. त्यानंतर विभागीय बळीराजा प्रकल्पग्रस्त कृती संघर्ष समितीची बैठक ज्येष्ठ मार्गदर्शक असलेले साहेबराव विधळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये घेण्यात आली. संपूर्ण विदर्भातील मतदारसंघांबाबत निर्णय घेण्यात येईल, तो निर्णय विदर्भातील संपूर्ण प्रकल्पग्रस्त शेतकरी यांच्या माध्यमातून सोडवला जाईल, असं देखील यावेळी मत व्यक्त करण्यात आलंय. जागर जनस्थानसाठी अशोक राऊत, मंगरुळपीर, वाशिम.